हे बघा, आंब्याची पेटी छान आहेत ना. तर अमेरिकेमध्ये आम्ही आंब्यांच्या दिवसात दर आठवड्यात एक पेटी आणतो. तर मागच्या वेळेस वेगळी आणलेली आणि एक तर तुम्हाला मी हापूस आंब्याची दाखवली, ते तर सगळे खराब निघाले. आणि आता हा केशरसारखा दिसतोय पण केशर नाही आहे. हे बघा, दिसतो की नाही अगदी केशरसारखा. आणि केशर पण आहेत इंडियन स्टोर्समध्ये आलेले अमेरिकेत. $30ला आहे ऑफरमध्ये, नाहीतर ते $40 असतात. तर आपण आता हे ओपन करूया. तर आम्ही ते केशर पाहिलेत धीरजने. धीरज म्हणे की एका बाईने 4-5 याच्यातले एक एक काढून एक पेटीत घेतले, तर चांगले नव्हते म्हणे, खराब होते. तर मग केशर नाही आणला. हा केशरसारखा दिसलेला, हा केशरसारखा दिसणारा दुसरा आणलाय. तर हे अमेरिकेमध्ये मिळतात. तर हा इंडियन mango नाही आहे, मेक्सिकोमध्ये वगैरे असतात. चला, ओपन केली म्हणजे तुम्हाला छान व्यवस्थित बघायला मिळेल, हो की नाही. हे बघा, पिवळे पिवळे धम्मक पिकलेले आणलेत. हे बघा, हे बघा, दिसलेत, छान आहेत. किती आहेत त्यातला एक काढून खाल्ला मी <laughs> आणि आवडलं मला. तर म्हटलं तुमच्यासोबत पण शेअर करूया हे आंबे. एकच हिरवा आहे, दिसतोय का हाच, बाकी सगळे पिवळे पिवळे धमक अगदी. हे बघा, याचा कलर तर बघा, वास नाही आहे. मागचे जे आणलेत, मागचे जे मॅरेथॉनचे आणले होते त्याचा खूप छान वास होता. पण हे गोड आहेत. मी आत्ताच खाल्ला एक, म्हणजे एकाच्यात किती येतात, 1 2 3 4 5 6 7 8 9 10 11 12 13 14 15 16 17 18. हॅलो, तर हे बघा कसे वाटले तुम्हाला हे अमेरिकेतील आंबे. India तल्या mango ची सर अमेरिकेतील mango ला नाही, पण छान आहेत.
हो ना. हे बघा, सगळे पिकलेले आणलेत पाहून, म्हणजे बॉक्स हा पॅक होता, पण पिकलेल्या mangoचंच पाहून आणलं आहे, म्हणजे खाता येतील. त्याला तर खूप आंबे आवडतात, मला पण, सगळ्यांनाच आवडतात हो ना. तुम्हालाही खूप आवडत असतील mango. पाणी सुटलं की नाही पाहून तुम्हाला? नाही आहेत की नाही अगदी केशरसारखे? चला, केशर नाही खायला मिळाला तर केशरसारखा तरी, हो की नाही? मी तुम्हाला कापून दाखवते हा mango बघा कसा आहे ते. चला आपण आता mango कापून बघूया. अगदी मस्त रेड रेड झालेला. काय वाटते तुम्हाला? चला आपण एक mango कापून बघूया. हे बघा, मस्त ऑरेंज ऑरेंज कलर. तर mango कसा कापायचा हे बघा, इथे पकडायचं आणि असा कापायचा. नंतर ही साईड धरायची आणि असा कापायचा, अगदी खेटून. हे बघा छान. आणि आता काय करायचं, इथून कापायचं. वाव. आणि केस नाही आहेत त्याला अजिबातच. हे बघा, आहे का? अजिबात नाही काही ठेवलं, सगळं कापून टाकलंय मी आणि अजिबात केस नाही आहेत, हो ना. हे बघा अगदी छान निघालाय. तर हापूस आंबा आमचा खूप खराब निघाला होता, पण इथले जेवढे पण आम्ही आणतो ना, एकही खराब निघत नाही गं. असं काळे काळे आतमधून खराब, म्हणजे अजून एकदाही असं घडलं नाही. आम्ही एवढ्या वर्षापासून राहतोय आणि mango आणतोय अमेरिकेमधील, तर अगदी छान. हे बघा किती सुंदर. हां, आणि आता कसं खायचं, तुम्ही हे असं डायरेक्ट पण खाऊ शकता किंवा चमच्याने खाऊ शकता. हे बघा, वाव. हो, पूर्ण गोल कापलाय मी. हे बघा, एवढा आ जाणार का माझ्या ह्याच्यात? नाही जाणार. हाफ करते, माझं तोंड एवढं मोठं नाहीये. चला खाऊन बघूया. खूप गोड आहे.
तर आवडली का तुम्हाला ही खाण्याची पद्धत? किती छान आहे बघा. हातात धरून पण तुम्ही असं खाऊ शकता, तुमचं तोंड पण खराब होणार नाही, हात पण खराब होणार नाही आणि आरामशीर तुम्ही असं काढून खाऊ शकता. या तुम्ही पण नक्की अमेरिकेत mango खायला. छान छान. हापूस नाही पण हा मिळेल तुम्हाला. हे कोणते आहेत? हे रॉबिन्सन mango दिसते का? रॉबिन्सन याच्यावरती नाव आहे. लास्ट वीक आणले होते ते, मागच्या आठवड्यात जे आणले ते मॅरेथॉनचे होते, ह्यावेळेस हे आणले. नीलला वाटेल केशरचीच पेटी आणली आहे. अगदी तसंच दिसतात. आणि 18 mango आहेत. किती? 18. तर आता 2 खाल्ले गेलेत, तर यात आता 16 mango आहेत. हे बघा, दिसले? हे बघा. तर मॅरेथॉनची जी पेटी असते त्यात 10 येतात किंवा कधी कधी 8 येतात. तर यात 18 mango आहेत. आता हे संपतील 2 दिवसात. निलोबा तर एका दिवसात 4 4 5 5. खूप mango आवडतात. हे बघा. चला, कसं वाटलं तुम्हाला? कसे वाटले तुम्हाला हे mango? आवडले की तुम्हाला हे mango? आणि कसं वाटलं तुम्हाला हा व्हिडिओ नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आणि तुम्ही माझे व्हिडिओ कोणत्या वेळेत बघता मला नक्की सांगा, म्हणजे मी त्या वेळेत पोस्ट करत जाईल. मला काही कळत नाही तुम्ही कोणत्या वेळेत व्हिडिओ बघता, त्यामुळे मी आता तर वेगवेगळ्या वेळेत पोस्ट करायचा ट्राय करत असते. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओसोबत. आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, असेच अमेरिकेमधील नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी. धन्यवाद.